ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रोत्साहनपर अनुदान द्या अन्यथा टाळे ठोकणार-विश्वास बालिघाटे. सन दोन हजार एकोणीस साली जाहीर झालेल्या प्रोत्साहनपर अनुदान त्वरित द्यावे अन्यथा शिरोळ येथील सहाय्यक निबंधक कार्यालयात टाळे ठोकू असा इशारा वजा निवेदन शिरढोण तालुका शिरोळ येथील शेतकऱ्यांनी तहसीलदारांना दिले आहे.
सर्व शेतकरी शिरढोण गावाचे रहिवासी आहेत. महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या नियमित कर्ज भरणाऱ्या पात्र शेतकऱ्यांना पन्नास हजार इतकी रक्कम प्रोत्साहनपर अनुदान म्हणून सन दोन हजार एकोणीस साली जाहीर केली होती. शिरढोण येथील शेतकरी गेली सहा वर्ष झाली प्रोत्साहनपर अनुदान मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. याबाबत गेली पाच ते सहा वर्ष झाली वारंवार पाठपुरावा सुरू आहे. वारंवार सहाय्यक निबंधक कार्यालय शिरोळ तसेच डी डी आर कार्यालय कोल्हापूर येथे अनेक आंदोलनं केली, तसेच निवेदन देखील दिली आहेत, पण अजून देखील अनुदान रक्कम मिळाली नाही. आमची नावे पात्र यादीत आली होती, त्यानंतर शासन निर्णयानुसार आधार प्रमाणीकरण देखील केलं आहे, पण आमची प्रोत्साहनपर अनुदान रक्कम आज तागायत खात्यावर जमा झाली नाही. एक शेतकऱ्याला एक न्याय आणि दुसऱ्या शेतकऱ्याला दुसरा न्याय असा दुजाभाव सरकारकडून केला जात आहे. लोकशाही मार्गाने कितीही आंदोलनं केली तरी या सरकारला जाग येत नाही अथवा आमच्या भावनांची कदर केली जात नाही असे दिसून येत आहे. तरी सतरा सप्टेंबरपर्यंत आम्हाला आमचे हक्क प्रोत्साहनपर अनुदान मिळाले नाही तर गुरुवारी अठरा सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता सहाय्यक निबंधक कार्यालय शिरोळ या कार्यालयास टाळे ठोकले जाईल असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. या निवेदनावर शिरढोण येथील शेतकरी आंदोलन सम्राट विश्वास बालिघाटे, अमोल चौधरी, श्रीकांत पुजारी, नानासो मगदुम, विजय बिरोजे, रोहित चौगले यांच्या सह्या आहेत. हे निवेदन सहाय्यक निबंधक कार्यालय शिरोळ, शिरोळ पोलीस स्टेशन येथेही देण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.
मयत होती गेल्या वर्षी साहेब, तुम्हाला बी आम्ही मागच्या वेळी दिलं निवेदन काय, आणि मयत दाखवतो मॅडम. आता दोन ह्याचं एक आणि आमच्या गावातले एक आहे, ते थ हे झालंय, थंब केल्यात, परंतु अजून यांना पन्नास रुपये मिळालं नाही. मुश्रीफ साहेबांच्याकडे जाऊन आलं, यड्रावकर साहेबांच्याकडे जाऊन आलं, अजून आमचं काय ठिकाण आलं नाही. मग हे एकूण महापुराचं स व वर्षा वर्षाला जे सरसकट कर्ज कर्ज भरतात का नाही त्यांना प्रोत्साहन म्हणून पन्नास हजार रुपये देत होते त्यांनी सरकार द्यायचं पण मान्य केलं तर.
नाही, प्रोत्साहनपर कर्ज.
परंतु अजून कितीतर तालुक्यात लोक आहेत, जिल्ह्यात लोक आहेत आणि आमच्या गावात बी आता काय तर दीड दोनशे लोक आहेत. अजून त्यांनी मॅडम आता हे करणार म्हणजे अजून आमचं काय हे केलं नाही. आणि मयत आहेत त्यांचं सुद्धा देणार होतं ते बी दिलं नाही. मग आता हे एअर ऑफिसलाच आम्ही मॅडम त्या दिवशी आता अठरा तारखेला टाळ ठोकायचं ठरवलं. आता लोक तिथे आता येणार होतं खरं आज नको म्हटलं त्या दिवशी येऊया. काय मॅडम आता महागाई सगळीकडे वाढल्या, ते कर्ज ह्याने कशात बसले बी नाहीत साहेब, आणि आम्हाला हे देणार लोक
दोन नावं बी आल्यात आमची.
नावं आले त्यांची थंब केल्यात.
थंब झालंय, काय तक्रार नाही.
तरी पण पैसे आले नाहीत.
धुमाळ मॅडम होतं तेव्हापासून हे लढा चालू आहे. धुमाळ मॅडम होते.
पहिल्या यादीत पहिल्या यादीत नाव आहेत आमची.
मग ही लोक काय केलेत, आमच्या गावात थंब केलेले नऊ जण आहेत, नऊ आहेत ना, नऊ जण मॅडम आहेत थंब केलेले. तिथं त्या दिवशी जे आमचे हे योगेश साहेब होते, त्यांची बदली झाली वाटतं. मग साहेब असं करताना इथं एकदा इथं सुद्धा एक येऊन बसून एक वर्ष मॅडम गेले, इथं दोन तीन लय वेळ गेले. त्या त्याच्यानंतर आयर्न कुठलं तरी बँक आहे कोल्हापुरात, ते
खरे साहेब.
हां खरेच खरेच नाही डी डी आर नाव ते बिनकामी गणेश मंदिरच्या मागं कुठं तरी ते
Agroni Bank.
हां अग्रणी बँक मॅडम, ते तिने आमची जमेच धरणार मॅडम.
Bank of Bank of India, Bank of India.
ते Bank of India नाही, हां बँक ऑफ इंडियाच बरोबर, जी नॅशनल बँकेच त्यांनी मॅडम ते हेच करणार, त्यांचे हेच जमीन धरणार.
जिल्ह्याच्या.
त्यासाठी तिथे बी मॅडम एक दोन तीन तास आम्ही जाऊन आलो, बसून आलो. तर हे कशातच मॅडम धरणार. तुम्ही आता मॅडम नवीन आला का मला माहीत नाही आणि आम्ही बी आता हे नाही, तर तुम्ही बी जर लक्ष मॅडम घालून जरा शेतकऱ्यासनी हे व्हावं. ह्या वर्षी काय पूर तीन काय आलं नाही, बरं झालंय सगळं.